या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303. सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. जिल्हा परिषदमध्ये कंत्राटी कामगार म्हणून काम करणारा रोहन संजू कांबळे, वयवर्ष 22, राहणार कमलानगर, विजापूर रोड यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. रोहन यांनी टोकाचे पाऊल का उचललं हे अद्याप कळू शकलं नाहीये. दरम्यान ही घटना समजताच परिवार, नातेवाईकांनी सिव्हिल रुग्णालयात प्रचंड गर्दी केली होती. आपला भावाचा मृतदेह पाहून मोठ्या भावाने एकच हंबरडा फोडलाय. रोहन यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहीण असा परिवार आहे. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल रुग्णालयात झाली आहे. याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.